श्री स्वामी समर्थ गुरुपीठ, श्री त्र्यंबकेश्वर.
स्वामी समर्थ महाराजांच्या अगणित सेवा.
तुमच्यासाठी एक अतिशय सोपी सेवा. अभिषेक नाही, पंचोपचार पूजा नाही, तासन तास बसायचं नाही.
आर्त भावनेने मारलेली एक हाक
म्हणजे काय? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत.
स्वामी समर्थ महाराजांच्या अनेक अगणित सेवा, उपासना, साधना आहेत.
त्यापैकीच एक मी आज अतिशय साधी आणि सोपी सेवा सांगणार आहे. ही सेवा करायला अतिशय सोपी आहे. ही सेवा कोणीही करू शकतं, महिला, पुरुष, लहान मुलं, वयस्कर व्यक्ती, अगदी छोटी छोटी मुलं. कारण इथं तुम्हाला अभिषेक करायचा नाही, कोणती पूजा करायची नाही किंवा तासन तास बसायचं नाही, तरीसुद्धा ही सेवा इतकी उच्च कोटीची आहे की तुमचं कुठलंही अडलेलं काम हे मार्गी लागणारच.
ही सेवा समजून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. स्वामी समर्थ महाराजांचा महिमा गावागावातच नाही तर संपूर्ण देशामध्ये, देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलाय. परदेशातसुद्धा स्वामींची सेवा अनेक स्वामी भक्त, सेवेकरी खूप मोठ्या प्रमाणात करतात.
दिवसेंदिवस स्वामींचे सेवेकरी, स्वामी भक्त हे वाढतच आहेत. तर बघा, स्वामींच्या सेवा काही सोप्या आहेत तर काही अवघड आहेत. आता इथं मी अवघड शब्द वापरला. काही सेवा अशा आहेत बघा की जसं गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्राचं वाचन करायचं म्हणजे निदान रोज 2 तास लागतात. त्याचबरोबर नित्यसेवा आलीच, संध्याकाळी विष्णू सहस्रनाम, संध्याकाळची इतर सेवा.
आता इतकी सगळी सेवा करायला प्रत्येकाकडे वेळच असतो असं नाही.
काही जॉबला असतात, त्याच्यामुळे त्यांना इतका वेळ नसतो. काहींचा व्यवसाय असतो, काही मैत्रिणींची छोटी छोटी बाळं असतात, त्यामुळं त्या पण इतका वेळ देऊ शकत नाही. काहींच्या घरी वयस्कर व्यक्ती असतात, अशा बऱ्याच जबाबदाऱ्या असतात, त्याच्यामुळं काहींची इच्छा असूनसुद्धा ही सेवा करणं त्यांना शक्य होत नाही.
म्हणूनच मी तुम्हाला आज अतिशय सोपी सेवा सांगणार आहे. या सेवेसाठी अगदी तुम्ही 5 मिनटं पण देऊ शकता, 15 मिनटं पण देऊ शकता, पण हां, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुमच्या लक्षात येईल.
बघा, आपल्या संपूर्ण देशभरात जेवढे केंद्र आहे त्या केंद्रामध्ये सकाळी एकाच वेळेला 8 वाजता भूपाळी आरती, त्यानंतर 10:30 वाजता नैवेद्य आरती आणि त्यानंतर पुन्हा संध्याकाळी 6:30 वाजता नैवेद्य आरती होत असते.
स्वामी समर्थ सेवा मार्गात आरतीला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे
आणि त्याचं कारण पण तितकंच महत्त्वाचं आहे बरं का.
प्रत्यक्ष भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आरतीला नैवेद्य ग्रहण करण्यासाठी उपस्थित असतात. काही सेवेकऱ्यांना याची अनुभूतीसुद्धा आलेली आहे.
परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे आपल्याला प्रत्येक हितगुजामधून सांगत असतात.
की परमेश्वराला आर्त भावनेने मारलेली हाक म्हणजेच आरती. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने जर तुम्ही संकल्पपूर्वक 108 आरतीला तुमच्या जवळच्या कोणत्याही केंद्रामध्ये जर उपस्थित राहिलात तर तुमच्या जीवनामध्ये कोणत्याच अडचणी, कोणत्याच समस्या ह्या राहणार नाहीत.
त्याचबरोबर स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनात वाईट विचारसुद्धा येणार नाही.
आता बघा, प्रत्येक केंद्रामध्ये दिवसभरामध्ये 3 आरत्या असतात. वाजता भूपाळी आरती, 10:30 वाजता नैवेद्य आरती आणि संध्याकाळी 6:30 वाजता पुन्हा नैवेद्य आरती. तुम्हाला काय करायचं आहे, दिवसभरामध्ये तुम्हाला ज्या आरतीला जाणं सोयीचं वाटतं त्या एका आरतीला उपस्थित राहायचं आहे. सकाळी 8 वाजता आरतीला जा, भूपाळी आरती अगदी 15-20 मिनिटाचीच ही आरती असते. किंवा 10:30च्या आरतीला जा, 10:30च्या आरतीत अगदी 5च मिनटं लागतात. असं दिवसभरामधून कुठल्याही एका आरतीला जा. असं 108 दिवस 108 आरत्या करायच्या. आरतीला उपस्थित राहिल्यामुळं आपले अनेक कामं मार्गीसुद्धा लागतात. ही संधी गुरुमाऊलींनी आपल्यासाठी दिलेली आहे. ही संधी आपल्यासाठी अनमोल आहे. तुमच्याकडं जर कामाच्या व्यापामुळं तुम्हाला वेळ जर अजिबात नसेल तर कमीत कमी वेळेमध्ये उच्च कोटीची होणारी सेवा जरूर करा. नेहमी लक्षात ठेवा, आर्त भावनेने परमेश्वराला मारलेली हाक म्हणजे आरती होय. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.